आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए. सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए. ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in. Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290.
संत राऊळ महाराज महाविद्यालय अर्थशास्त्र विभाग, इंग्रजी विभाग, ग्रंथालय विभाग आणि ICSSR WRC Mumbai यांच्या संयुक्त विद्यमानं सामाजिक शास्त्र, इंग्रजी साहित्य आणि ग्रंथालयशास्त्र यामधील नवे प्रवाह या विषयावर 1 फेब्रुवारीला राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्रात देशभरातल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि चर्चासत्र होणार आहे. या चर्चासत्राचा उद्देश विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सामाजिक शास्त्र, इंग्रजी साहित्य तसंच ग्रंथालय क्षेत्रातील नवे प्रवाह आणि तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर BA Tupere यांनी दिली.
संत राऊळ महाराज महाविद्यालय येथे इंग्रजी विभाग, अर्थशास्त्र विभाग आणि ग्रंथालय विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने 1 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आलेले आहे. या चर्चासत्राचा जो विषय आहे तो म्हणजे इंग्रजी साहित्य, ग्रंथालय आणि विविध सामाजिक शास्त्रे यामधील नवे प्रवाह हा या चर्चासत्राचा विषय आहे. या चर्चासत्रासाठी देशभरातून विविध तज्ज्ञ, त्या त्या विषयातील तज्ज्ञ जे आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन देण्यासाठी येणार आहे. या ठिकाणी विविध संशोधक देखील या संपूर्ण माहितीमध्ये भर घालणार आहेत. नवे नवे प्रवाहामध्ये जसे विविध विषयांचे नवीन नवीन प्रवाह आहेत, त्याचबरोबर इंटरनेट, सोशल मीडिया आणि या बरोबरच बदलते जे काय विविध जे काय गोष्टी आहेत या संपूर्ण गोष्टीवर या चर्चासत्रामध्ये चर्चा होणार आहेत आणि आधुनिक काळातील नवीन नवीन माहिती जी आहे ते या चर्चासत्रातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. या चर्चासत्रामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व शिक्षक, सर्व संशोधक आणि सर्व विद्यार्थ्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यांना सहभागी होण्याची संधी यातून मिळणार आहे. या चर्चासाठी देशभरातून विविध संशोधकांनी 80च्या वरती संशोधक पेपर पाठवलेले आहेत आणि देशभरातून महत्त्वाचे असे तज्ज्ञ मंडळी देखील आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येथे येणार आहेत. त्यामध्ये सोमय्या विद्यापीठातील ग्रंथपाल डॉक्टर वायजंडे सर या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर बांदा महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर DG Joshi sir देखील आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत आणि लांजा कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर KR Chavan हे विषयतज्ज्ञ म्हणून या कॉन्फरन्ससाठी लाभलेले आहेत. ती कॉन्फरन्स ICSSR Mumbai यांनी स्पॉन्सर केलेली आहे.